स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या शेवटच्या भाषणामध्ये त्यांनी सगळ्याच शिवसैनिकांना उद्देशून सांगितलं होतं की माझ्यानंतर माझ्या उद्धव आणि आदित्यला सांभाळा. आता हे जेवढं आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनावर घेतलं आणि जेवढा उद्धव ठाकरेच्या स्वतःच्या भावानी त्याला सांभाळलं नाही, तेवढं आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री असताना, मित्रपक्ष असताना आणि घरातला एक सदस्य म्हणून राजकारणाच्या पलीकडे, म्हणजे राजकीय नात्याच्या पलीकडे जाऊन वैयक्तिक नातं जोपासण्याचं काम जे देवेंद्र फडणवीसजींनी केलं, त्याची आठवण निश्चित पद्धतीने काल रात्री उद्धव ठाकरेंना आली असेल. ही जे उद्धव ठाकरेंची वाताहात, ही जे काही दिवस उद्धव ठाकरेला दिसत आहेत, ह्याचं मुख्य कारणच एवढं आहे की आदरणीय बाळासाहेब ठाकरे सारखा माणसं परखण्याची आणि ओळखण्याची गुण हे उद्धव ठाकरेमध्ये नसल्यामुळे आज ते रसातळाला गेलेले आहेत. उद्धव ठाकरे च्या या वाताहातचे प्रमुख जबाबदार हे बाकी कोण नाही, पण मातोश्रीमध्ये बसलेला किचन कॅबिनेट जे चालवतात तेच जबाबदार आहेत. ज्यांना उद्धव ठाकरेंनी पदं दिली, आमदार केलं, खासदार केलं, ज्यांच्यामुळे सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य राज साहेब, मग एकनाथ शिंदे साहेब अशा सारख्या असंख्य एक निष्ठावान शिवसैनिकांना दूर केलं, ते हे किचन कॅबिनेट चे लोक, ज्यांच्या मागे 5 लोक, 5 मतदार पण नाहीत, त्यांना मांडीवर बसून त्यांचे लाड करत उद्धव ठाकरे बसले, म्हणून त्यांचा हा दिवस आलेला आहे. उद्धव ठाकरेचे हे वाताहातचे जबाबदार दोन अनिल आणि तो भांडूपचा शकुनी मामा आहे. ज्या लोकांनी स्वतःचं दुकान चालवण्याच्या पलीकडे शिवसेना नावाच्या संघटनाला संपवून दाखवलं, उद्धव ठाकरेला पूर्ण बर्बाद करून टाकलं. बाळासाहेबांनी दिलेला शब्द ज्यांनी कधीच पाळला नाही, या अशा नालायकांना उद्धव ठाकरे मांडीवर घेऊन बसले, त्यांना आमदार खासदार करत बसले. म्हणूनच तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेला एकटंच बसायला लागलं, एकटाच बसलेला माणूस. हे नियतीचा खेळ आहे. स्वतःच्या वडिलांना औषधं वेळेत देणं नाही, स्वतःच्या वडिलांना म्हातारा आणि कुत्रासारखा घाणेरडे शब्द वापरणं, त्यांची योग्य शेवटच्या दिवसात सेवा न करणं, माणसं न ओळखणं, शिवसेनासारख्या संघटनेचा पावित्र्य न ठेवण्याच्यामुळेच आणि नुसता पैशाचा लोभ आणि स्वार्थ ह्याच्या पलीकडे कधी पाहिलं नसल्यामुळे काल उद्धव ठाकरेला एकटं झोपायला लागतंय, एकटं बसायला लागतंय. माझ्या माहिती अनुसार काल त्या दोन्ही अनिल हे मातोश्रीमध्ये त्यांनी पाऊल पण ठेवलं नाही. हा संजय राजाराम राऊत बसलेला सामनाच्या ऑफिसमध्ये, तिथे पेढे वाटत होता. म्हणून उगाच आमच्या राहुल नार्वेकर असतील, आमचे भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंडळांवर त्या नावाने दगड फोडण्यापेक्षा तुमच्या आजूबाजूला जे काय सापांना तुम्ही दूध पाजत बसला होता त्या सापाने तुम्हाला संपवलेलं आहे. पक्षप्रमुख झाल्यानंतर किंवा जे पद तुम्हाला 18च्या नंतर जे काही 12ला नंतर 18ला हे झालं, त्याचे कागदपत्र बनवण्याची जबाबदारी कुठल्या अनिलची होती? कुठल्या अनिलनी तुम्हाला न सांगता ह्या सत्ता संघर्षाच्या केसमधल्या ॲफिडेव्हिटचं एक पान बदललं, ह्या कुठल्या अनिलनी केलं? आणि ह्याच लोकांना तुम्ही, ह्याच लोकांच्या जोरावर की ह्याच लोकांच्यामुळे तुम्ही राणे साहेब, राज साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि असंख्य निष्ठावान बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना दूर केलंय. आणि आज ना तुम्हाला, तुमच्या मुलाला जी आमदारकी मिळालेली आहे, संजय राजाराम राऊतला जी खासदारकी मिळालेली आहे, त्या प्रियंका चतुर्वेदीची जी खासदारकी आहे, ते एकनाथ शिंदे साहेबांच्यामुळे आहे. मूळ शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदेचा आहे. म्हणून ह्या जे काय आमदारकी, जी उद्धव ठाकरेची आमदारकी आहे, आदित्य ठाकरेची आहे, किंवा हे जे बाकीचे आमदार खासदार जे फिरतायत ते एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आणि खासदार आहेत.
मग का तुम्ही काल सगळ्या या पदाचा राजीनामा कधी देणार? कधी सांगणार की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नाहीये? त्या संजय राजाराम राऊतला सांगेन, अरे तू एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा खासदार आहेस रे, कशाला गद्दारी करतो? दुसऱ्यांची मुलं कशाला मोजतोयस? तुझे कुठे कुठे मुलं नेमून ठेवलेली आहे जे तुला पप्पा बोलवतात आणि तुझ्या घरच्या वाल्यांना ती माहिती तरी आहेत का? आम्ही पुरावे द्यायचे का? डीएनए टेस्ट करायला तयार आहेस का? म्हणून उगाच एकनाथ शिंदे साहेब किंवा आमच्या भारतीय जनता पक्ष त्या नेत्या मंडळींवर खडी फोडण्यापेक्षा, आणि हा संजय राजाराम राऊतला जेव्हापासून हा सत्ता संघर्षी केस सुरू आहे तेव्हापासून त्या नार्वेकरांवर जे अध्यक्ष आहे, जे लवाद पण होते, त्यांना धमकवणं, त्यांच्यावर प्रभाव टाकणं, त्यांना अपशब्द बोलवणं, एवढे एवढे पक्षांतर केलेले आहेत असं बोलणं, मग तू तरी तुझ्या घरच्या वाल्यांच्या निष्ठेने राहतोस का रे? की तू कुठे कुठे घर बदलत फिरतोस? हे जरा गोरेगावच्या रॉयल पाम्सच्या रजिस्ट्री बुकमधून आम्ही काढलं ना, तर तू कुठे किती पक्ष की किती घरं बदलली आहेस त्याचे पुरावे पण आम्ही देऊ शकतो. दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर तुझं चरित्र काय हे जरा महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला सांगायला लावू नकोस. आणि नार्वेकर, राहुल नार्वेकरजी हे के तुला डॉक्टर सपना पाटकर वाटल्या काय? फोन करून धमकी देणं, त्यांच्यावर प्रभाव टाकणं, शिव्या देणं, त्यांच्या घरावर दारूच्या बाटल्या मारणं, त्यांना घाबरून ठेवणं आणि तुझ्या काय सगळ्या पद्धतीने ऐकत बसणार आहे आणि प्रभाव टाकणार, हे काय दमदाटीचा काय वाटलं काय? म्हणून उगाच थैथयाट, नसबंदी केल्यानंतर कशी थैथयाट होते तशी कालपासून थैथयाट चालू आहे. म्हणून उगाच थैथयाट केली तर उरली सुरली पण बाजूला होईल आणि थोडीशी तरी लाज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राजाराम राऊत त्यांच्या आमदार आणि खासदारांना थोडी तरी लाज राहिली असेल तर, नाही आम्हाला माहिती आहे, नाहीतर एवढे नालायक नसतेच, पण थोडी तरी लाज राहिली असेल तर आजच्या आज तुम्ही सगळ्यांनी राजीनामा द्या, नाहीतर एकनाथ शिंदे साहेबच आमचे पक्षप्रमुख आहेत हे मान्य करा आणि जाऊन त्यांच्या पायावर लोळा, एवढी हिंमत असेल तर. उद्धव ठाकरेला सांगेन, एवढी गुरमी दाखवून आता तुझं मशाल चिन्ह पण तुझ्याकडे नाही राहणार रे बाबा.
ते फक्त एकाच अंधेरीच्या निवडणुकीसाठी मिळालेलं. यापेक्षा सांगेन की निवडणूक आयोगाकडे विनंती कर आणि मशालचं चिन्ह गेलंय, फावडा चिन्ह मिळतं का बघ, फावडा. त्याचा प्रचार करायची गरजच नाही. तोंड उघडल्यावर लोकांना कळेल ह्याला फावडाच बोलायला पाहिजे. म्हणून जे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्यासाठी केलं, तुम्हाला सांभाळलं, त्या माणसाची तुम्हाला किंमत कळली नाही. म्हणून काल रात्री रडत बसताना किंमत मोजावी लागते हे लक्षात ठेवा आणि हे डोक्यात बसून ठेवा. धन्यवाद.
राहुल नार्वेकर जे आहेत ते न्यायाधीशाच्या भूमिकेत होते, त्यांनी न्याय काल दिलेला आहे त्यांच्या बाजूने, परंतु एकेरी टीका जी आहे ती होताना पाहायला मिळते. एक अध्यक्षस्थानी असलेल्या व्यक्तीबद्दल
म्हणून तू
किंवा संजय राऊत असेल की एकेरी टीका करताना दिसते.
ते म्हणून तो बोलतोय ना, या संजय राजाराम राऊतला त्या काय डॉक्टर सपना पाटकर वाटल्या काय? पाहिजे तेव्हा काही शिव्या घालायच्या आणि आम्ही गप्प बसणार. विधिमंडळाला चोर मंडळ म्हणतो, मग तुझ्या मालकाचा मुलगा तिथे येऊन काय गोट्या खेळायला येतो काय? त्याला सांग चोर मंडळावरून राजीनामा दे. मला वाटतं आमचे राम कदम जात आहेत हक्कभंग, तेव्हा आम्ही बघू काय सरकार म्हणून भूमिका घेऊ. की वारंवार विधिमंडळाचा अपमान करण्याचं काम हे नालायक करतायत, जे स्वतःच त्या आमदारांच्या जोरावर निवडून आलेले आहेत. जिथे हा संजय राजाराम राऊत राहतो त्या वॉर्डाचा नगरसेवक पण भारतीय जनता पक्षाचा आहे, म्हणून हा काय दुसऱ्या लोकांना चोर मंडळ बोलत बसतो.
काँग्रेसला राम मंदिर निमंत्रण मिळालं आहे, पण ते म्हणतात की हा आस्थेचा विषय आहे, राजकारणाचा विषय नाही, ते त्यांनी जाण्याचं टाळलं.
कारण का काँग्रेसला अयोध्यामध्ये राम मंदिर बनावं हे कधीच त्यांची इच्छा नव्हती. राजीव गांधींपासून, सोनिया गांधीपासून ते मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींपर्यंत कोणाचीच इच्छा नाही की अयोध्यामध्ये राम मंदिर बनावं. त्यांना बाबरी तुटण्याची तेवढं दुःख होतं, त्याच्यापेक्षा मोठं दुःख त्यांच्या आयुष्यात नाही. म्हणून आम्हाला अपेक्षितच पाऊल चाल त्यांनी खेळलेली आहे. म्हणून हिंदू द्वेष करणं हे काँग्रेसच्या डीएनए मध्ये असल्यामुळे त्यांनी योग्य तो निर्णय घेतलेला आहे.
नितेश, काल पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे उबाठा गट हा जो शब्द आहे त्याच्यावर संतापलेले पाहायला मिळाले.
स्वतःच्या नाव आणि स्वतःच्या वडिलांचं नाव घेणाऱ्या लोकांना चीड येत असेल तर मग उद्धव ठाकरेचा एकदाच तुम्ही डीएनए टेस्ट करा आणि बघा तो बाळासाहेब ठाकरेंचाच मुलगा आहे का. तरी तसंच बीएमसीच्या असंख्य कचऱ्याच्या डब्यामध्ये कधी कधी काय काय भेटतं, तिथून उचलून आणलं असेल. म्हणून तर त्यांना स्वतः त्यांचं नाव घेतल्यावर राग येतो ना.
मग तो खरंच उबाठा आहे की आता जाऊन दे, सगळंच बोलणार नाही.
रोहित पवार असं म्हणतात की भाजपच्या एका प्रमुख नेत्यांच्या सांगण्यावरून कालचा निकाल जो आहे तो राहुल नार्वेकरांनी जाहीर केला.
असं आहे ना, रोहित पवारला सांगायचं की तुझी काय लायकी आहे हे जितेंद्र आव्हाडनीच काढलेली आहे. तुझं पहिलं घातलेलं डायपर बाजूला काढ आणि मग भाजपवर बोलण्याची हिंमत दाखव. डायपरमध्ये फिरणाऱ्या लोकांनी भारतीय जनता पक्षाने मोठ्या लोकांवर बोलू नये, उगाच आई ओरडेल.
त्यांनी असंही म्हटलं की शिंदे आणि फडणवीस जे आहे ते कार्यक्षम नाहीयेत, म्हणून अजितदादा सध्या काम करतात.
माझं म्हणणं आहे की शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित दादा ही मोठी मोठी नाव घेण्यापेक्षा तू किती मोठा नालायक आहेस हे तुझ्या जरा पक्षाच्याच लोकांना विचार. कारण का जितेंद्र आव्हाड असेल किंवा अन्य तुझ्या पक्षातले लोक तुझी काय रोज उठसूट लायकी काढतात, त्यानंतर तुला या मोठ्या लोकांची नावं घेण्याचा तुझा अधिकारच राहिला नाही.